Pune जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये डान्स बार सुरू आहेत का, अशा पद्धतीचा एक धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. अर्थातच डान्स डान्स बारमध्ये ज्या पद्धतीनं अश्लील कृत्य किंवा अश्लील डान्स केला जातो, त्या संदर्भात जे पैसे तिथे उधळले जातात हे सगळे गुन्हेगारी कृत्य आहेत आणि त्यामुळे अशाच पद्धतीचे सगळे प्रकार आता पुण्याच्या वेगवेगळ्या भागामध्ये, पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये सुरू असल्याचं बघायला मिळते. अशाच एका बारचं जिथे अशा मुली नाचताना किंवा त्यांच्यावर जे पैसे उधळले जात आहेत अशा पद्धतीचं चित्रीकरण समोर आलेलं आहे आणि त्यावरून मोठा गदारोळ आता बघायला मिळतो, कारण की राज्याचं अधिवेशन सुरू आहे, कायदा व सुव्यवस्था राखणं पोलिसांची जबाबदारी आहे. असं असताना देखील अशा पद्धतीने जर बार सुरू असतील, डान्स बार सुरू असतील तर मग यासाठी नक्की जबाबदार कोण? हे सगळं जे स्टिंग ऑपरेशन केलं किंवा ज्यांनी हे हा सगळा प्रकार पुढे आणला ते क्राईम रिपोर्टर रोहित आठवले माझ्यासोबत आहेत. खरं तर या सगळ्या प्रकारामध्ये तुम्ही जेव्हा हे करायचं ठरवलं होतं याची नक्की पार्श्वभूमी काय होती आणि याचे परिणाम किती वाईट बघायला मिळत होते?
दोन तीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत की डान्स बार हे अचानक मावळमध्ये सुरू झाले का तर नाही. तीस पस्तीस वर्षापूर्वी पिंपरी चिंचवडच्या जवळ असलेल्या वडगाव मावळ आणि कामशेत यामध्ये एक डान्स बार सुरू झाला होता, जो कालांतराने बंद झाला. पण हे सगळे बंद झाल्यानंतर मग परत काही दिवसांमध्ये एक डान्स बार सुरू झाला, तो कालांतराने बंद झाला. मग दिवंगत मंत्री गृहमंत्री R R Patil R R Patil यांनी मुंबई आणि आसपास सगळीकडचे डान्स बार बंद झाल्यानंतर हा प्रकार इथेही थांबला होता. मध्यंतरी एक I P S अधिकारी होते जे लोणावळा ग्रामीण भागातले, त्या भागाचे डी वाय एस पी होते. तर त्या काळात लोणावळा, तळेगाव, कामशेत किंवा वडगाव या पट्ट्यातले सगळेच अवैध धंदे बंद झाले. परंतु आता पुन्हा तिथले एक नवीन अधिकारी आलेले आहेत आणि आपण बघायला तर मग असाच एक फोन आला की डान्स बार सुरू झालेत. तर खरंच डान्स बार सुरू झाले काय बघण्यासाठी जायचं होतं, जाऊन पाहणी केली. आज एक नाही तर वडगाव मावळ म्हणजे कान्हेफाटा ते कामशेत या पट्ट्यामध्ये तीन डान्स बार सुरू झाले आहेत. या पाहणीमध्ये दिसल्यानंतर मग स्टिंग ऑपरेशन करायचं ठरवलं, कारण जेव्हा पहिल्यांदा जाऊन बघितलं तेव्हा पंचवीस ते तीस मुली एका स्टेजवरती असे तीन डान्स बार आहेत. म्हणजे जवळजवळ नव्वद एक मुली आज मावळामध्ये डान्स बारमध्ये अश्लील नृत्य करतात, तोकड्या कपड्यांमध्ये नाचतात आणि त्यावेळेस इथे मद्य सेवन, मद्य विक्री आणि ह्या मुलींवरती पैसे उडवणे हा प्रकार दिसून आला. त्यामुळे स्टिंग ऑपरेशन करायचं ठरवलं. काही मित्र, काही सहकारी बरोबर घेतले आणि स्टिंग ऑपरेशन.
बरोबर. परंतु ह्याला हे किती महत्वाचं आहे पुढे येणं आणि याकडे जर यंत्रणा दुर्लक्ष करत असतील तर याचे परिणाम काय समोर बघायला मिळतील? कारण की पूर्वी जेव्हा डान्स बार होते तेव्हा तरुणाई अक्षरशः तिकडे लुटली जायची, गुन्हेगाराचं केंद्र हे डान्स बार म्हणून पाहिलं जायचं आणि तशाच पद्धतीचा राबता इकडे वाढला होता का? काय नक्की इथे घडत घडतात पाहिलं तुम्ही?
म्हणजे मुंबईमध्ये चाळीस पन्नास वर्षापूर्वी सोनिया नावाचा डान्स बार पहिल्यांदा डान्स बार सुरू झाला आणि तिथून तिथली गुन्हेगारी, तिथली मारामारी, म्हणजे एका मुलीवर एका व्यक्तीने पैसे उडवले तर त्याच्यापेक्षा जास्त पैसे मी उडवायचे, माझ्याकडे पैसे नाही म्हणून चोऱ्या माऱ्या करणं, असे बरेच प्रकार. बघ, डान्स बारला जाणारा येणारा तिथे जास्त दारू प्यायल्यानंतर होणारे अपघात, एक्सप्रेस हायवेचे अपघात, ह्या सगळ्या गोष्टींमुळे त्यावेळेस डान्स बार बंद झाले. पण आज जर आपण बघितलं जर बरं तिथे महत्त्वाचं फक्त की वडगाव मावळ किंवा कामशेत या किंवा लोणावळा या पट्ट्यापुरतं मर्यादित नाही आहे.
हां.
पिंपरी चिंचवड आणि आसपासच्या सुद्धा बहुतांश गाड्या आज आपल्याला त्या पार्किंगमध्ये दिसतात. एवढी लोकं जर तिथे डान्स बारमध्ये येत असतील तर निश्चितच आहे की एवढे पैसे जर उडवायचे आहेत तिथे, त्या मुलींवरती जर पै दौलत जादा करायची आहे तर ती पिंपरी चिंचवड आणि या परिसरातल्या चोऱ्या माऱ्या वाढतील, खून दरोडे का होणार नाहीत तर होतील. कारण पूर्वीचा इतिहास आहे की मुंबईमधल्या डान्स बारमध्ये पैसे उडवण्यासाठी अनेकांनी आपल्या घरातले दागिने सुद्धा चोरलेले आहेत, स्वतःच्या आई वडिलांचे दागिने, बायकोचे दागिने घेऊन जाऊन विकून त्यातनं या सगळ्या गोष्टी केल्या होत्या.
हो हो बरोबर
त्यामुळे हे पुणे ग्रामीण पोलिसांनी वेळीच लक्ष देणं गरजेचं आहे. एकीकडे आता हिवाळी अधिवेशन सुरू आहे.
बरोबर.
हिवाळी अधिवेशन सुरू असताना कायदा सुव्यवस्था आणि राज्यातल्या चुकलेल्या अधिकाऱ्यांवरती कडक शासन वगैरे अशा बऱ्याच बातम्या किंवा हे सगळं आपण स्वतः बघत आहोत. पण दुसरीकडे या कालावधीमध्ये सुद्धा हे डान्स बार ओसंडून वाहत आहेत.
बरं, परंतु हेच एकदा प्रेक्षकांसाठी माहितीसाठी सांगा की बारचे काय नक्की प्रकार आहेत डान्स बारचे, त्याच्यातही काही पळवाट काढली होती का आणि त्यालाही हा डान्स बार किंवा तुम्ही जे स्टिंग ऑपरेशन केलं ते अपवाद आहे का आणि इथे खरंच गैरकृत्य कशा पद्धतीने चालतं?
वास्तवामध्ये डान्स बार अशी परवानगी शासनाने कधीच दिलेली नाही. ऑर्केस्ट्रा बार या नावाखाली परवानगी दिली जाते. त्याच्यानंतर आता ते एक विधेयक सुद्धा आणलं जातं आहे की ज्याच्यामध्ये ऑर्केस्ट्रा बारला परवानगी द्यायची. ऑर्केस्ट्रा बार म्हणजे असं असेल की जिथे लोक दारू प्यायला बसतायत त्याच्या काही अंतरावरती एक चौकोन असेल जो लोखंडी सळ्यांनी बंदिस्त असेल किंवा स्टील सर्कलनी बंदिस्त असेल आणि तिथे चार मुली फक्त असतील, चारपेक्षा जास्त मुली नसल्या पाहिजेत आणि तिथे त्या मुली नृत्य करतील किंवा गाणं म्हणतील.
हम्म, हम्म.
आत्ताही बऱ्याच वेळा आपण मुंबईमध्ये कुठे गेलो तर तिथे जेव्हा पोलिसांची रेड होते तेव्हा काय होतं की डीजे बंद होतो आणि रेग्युलर स्पीकर चालू होतात आणि त्या रेग्युलर स्पीक गाण्यांवरती ती मुलगी हातात माईक घेते, फक्त लिप मुवमेंट करते, ती स्वतः गाणं म्हणत नसते पण ती गाणं म्हणते असं दाखवते आणि तिथले पैसे गायब केले जातात की जे पैसे उडवले जातात.
ओके. ऑर्केस्ट्रा, हा. हम्म.
आत्ताही जेव्हा विधेयक आणलं जाईल तेव्हा त्याच्यामध्ये पैसे उडवणे ह्याला कुणीच परवानगी देऊ शकत नाही, देणारही नाही शासन.
बरोबर. हां, हां.
परंतु ही सुद्धा त्यातली तशीच एक पळवाट आहे की हे जे बार आहेत ते ऑर्केस्ट्रा बारच्या नावाखाली रजिस्टर आहेत का हे पहिले शोधणं गरजेचं आहे.
बरोबर.
कारण शहरापासून एवढ्या जवळ आणि मावळमध्ये अचानक परवानगी कशी काय दिली गेली किंवा अचानक तीन बार कसे सुरू झाले?
हम्म.
बरं, हे बार मध्यंतरीच्या काळात बंद होते का आता अधिकारी बदलल्यावर आणि आता नवीन पोलीस अधिकारी येतो आणि ते परत सुरू होतं, ह्याचा अर्थ अचानक परवानगी मिळाली किंवा असं तर निश्चितच नाहीये.
हम्म. बरोबर. बरं, परंतु मग हेच की तिथे काय नियम मोडले जातात आत्ता जे तुम्ही स्टिंग ऑपरेशन केलं?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अजून तर तो अध्यादेश आलेला नाही किंवा अजून ते मसुदा तयार करण्या सगळ्यात प्रोसिजर आहे ती.
हम्म. बरोबर.
पण जर एक तिथे चारपेक्षा जास्त मुली नस नसाव्यात असं म्हणलं जाते जो प्रस्तावित आहे, पण आत्ता इथे स्टेजवरती तीस पस्तीसपेक्षा जास्त मुली दिसत आहेत.
हां. ओके.
तिथे पैसे उडवण्याला बंदी आहे, तिथे पैसे उडवले जात आहेत, अश्लील नृत्य केलं जात आहे.
हम्म.
आता त्याच्यात काही ठिकाणी असं आहे की तुम्ही थेट आहे ते आपली म्हणजे जे भारतीय चलन आहे ते उडवलं जात आहे, तर काही ठिकाणी तुम्हाला टोकन म्हणून दुसरी नोट दिली जाते आणि ती उडवली जाते.
हो.
पण ती टोकन म्हणून मिळणाऱ्या नोटेसाठी तुम्हाला पहिले तुमचे पैसे द्यावे लागतात.
बरोबर. हो हो.
आणि कुठलंच टोकन असो किंवा भारतीय चलन असो उडवायला बंदी तर आहेच आहे, त्यामुळे इथं नियमभंग ते निश्चित होतोय.
बंदित.
अगदी शेवटचा प्रश्न, कारण हे ज्या पद्धतीनं चाललं आहे तिथे मग गुन्हेगारी प्रवृत्तीची लोकं सुद्धा असणार आहेत आणि मग हे थेट गृह विभागालाच आव्हान म्हणता येईल का?
निश्चितच आव्हान आहे, कारण आज जरी बघायला गेलो आपण तर तिथे त्या बारच्या बाहेर थांबणारी मुलं, तिथलं एक प्रकारचे बाउन्सर किंवा स्थानिक मुलं बाउन्सर म्हणून तिथनं काम करणं किंवा काय, तिथे वाद झाला, आतमध्ये काय झालं, बिलावरनं बऱ्याच वेळा भांडणं होतात, एवढे पैसे मी मागवले नव्हते उडवायला, तेवढे मी मागवले नाहीत, असेही वाद होतात.
हां. हम्म. बाउन्सर. हम्म. बरोबर.
जेव्हा स्टिंगसाठी गेलो तेव्हा तसंही एक प्रकरण दिसलं मला तिथे की आम्ही एवढे पैसे मागवलेच नव्हते किंवा आम्ही एवढे पैसे उडवलेच नाहीयेत, कारण उडवलेले पैसे परत तिथनं सगळे गोळा करून बाजूला केले जातात.
बरोबर. लूटमारीचे प्रकार आहेत. हे सगळं सुरू असताना बाकीच्या जे पोलीस दल आहे किंवा यंत्रणा आहेत त्यांना अजिबातच माहिती नाही असं जर ते म्हणत असतील तर मग त्यांचं अपयश.
शंभर टक्के अपयश आहे. Vadgaon Maval police station, Kamshet police station, Talegaon city, Talegaon ग्रामीण आणि तळेगावचे डीवायएसपी हे पाचही अधिकारी रोज ह्याच डान्स बारच्या रस्त्यावर समोरून त्यांच्या ऑफिसला जातात आणि तिथूनच परत जातात.
बरोबर.
कारण का हे बार असे कुठेतरी आतमध्ये किंवा खूप लांब असे कुठे नाही आहेत. जुन्या पुणे मुंबई महामार्गावरती रस्त्याला लगत हे बार आहेत. बरं, असं आहे की अचानक हे सुरू झालेलं नाही आहेत किंवा अचानक बंद झाले की असं कुठलीच गोष्ट आपण म्हणू शकत नाही. तिथल्या सरसकट सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे आज अगदी
मग या संदर्भामध्ये तुम्ही पोलिसांशी प्रयत्न केला संवाद साधण्याचा किंवा संपर्क करण्याचा आधी, नंतर?
नंतर प्रयत्न केला, आधी केला असं तर कल्पना आहे की ते बंद झालं असतं. मला जेव्हा स्टिंग ऑपरेशन करायचं ते बंद निश्चित बंद झालं असतं, परंतु मावळचा कुठलाही अधिकारी उपलब्ध होत नाही.
हां, हां. हम्म. ओके.
कारण यापूर्वी पण एक मध्यंतरी खुनाची घटना घडली जी अवैध धंद्याशी संबंधित असूनच डोक्यात गोळी मारण्याचा प्रकार घडला होता.
हो.
त्यावेळेस सुद्धा संपर्क साधला गेला, डीवायएसपी असतील किंवा पी आय असेल, यांनी कुणीच त्यावेळेस उत्तर दिलं नाही.
त्यामुळे आपण बघतो की हे सगळाच प्रकार किती धक्कादायक आहे. पुण्यासारखं सुसंस्कृत शहर, जिल्हा आणि तिथे अधिवेशन सुरू असताना जर अशा पद्धतीने दौलतजादा केली जात असेल डान्सबारमध्ये, जे की बेकायदेशीर आहे, गुन्हेगारी कृत्य आहे आणि हे गुन्हेगारी कृत्य एक दिवस नाही तर मागच्या अनेक महिन्यांपासून, वर्षांपासून सर्रासपणे सुरू आहे आणि याबद्दल सुतराम कुणालाही माहिती नसेल तर मग या सगळ्या परिसरातले सगळ्याच यंत्रणाचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होतोच. त्याचबरोबर राज्याच्या गृह विभागाला देखील हे आव्हान आहे का, अशी आता चर्चा सुरू झाली. Video Suraj Patil sir, Govind Wakade, news eighteen Lokmat, Pimpri Chinchwad.